मोरया गणेश.
या ठिकाणी
ऐक ना,
राणीताईजी लक्ष्मण मुळे यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे.
लाईव्ह मध्ये पण म्हण ना तसं, शिवछत्रपती गणेश मंडळ आधी मोरया गणेश मंडळ म्हण.
शिवछत्रपती गणेश मंडळ व मोरया गणेश मंडळ गायकवाड गल्ली येथे आगळा वेगळा कार्यक्रम सुरू असताना महिलांना
शिवछत्रपती गणेश मंडळ व मोरया गणेश मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने सर्व गणेश मंडळ कार्यकर्त्यांच्या वतीने अतिशय सुंदर असा छान उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. यामध्ये महिलांचाही उत्कृष्ट सहभाग असावा, त्यांना या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी स्पर्धा ठेवली आहे. यामध्ये आम्ही 3 गट पाडले होते. त्यामध्ये 45 वयोगटातील पुढील ज्या महिला आहेत या महिलेमध्ये प्रथम पारितोषिक हेमाताई अशोकराव शिंदे यांनी प्रथम पारितोषिक मिळवलं आहे. त्याच्यामध्ये 45च्या आतील गटामध्ये प्रथम पारितोषिक अर्चनाताई फुलचंदजी गायकवाड यांनी 45च्या आतील गटामध्ये प्रथम पारितोषिक मिळवलं आहे.
अर्चनाताई
तर त्यामध्ये तिसरा जो स्पर्धा आहे आमची फुगे फोडणीचा, तर यामध्ये अंतिम निकाल येण्याचं बाकी आहे. तर मी या ठिकाणी शिवछत्रपती गणेश मंडळ व मोरया गणेश मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी स्पर्धा घेतली आहे. त्याबद्दल दोन्ही मंडळाचे मी अभिनंदन करतो. महिलांना कुठेतरी या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी या ठिकाणी आपण स्पर्धा ठेवली, त्याबद्दल सर्व मंडळाचे मी या ठिकाणी आभार मानतो. चला सर्व आयोजकांना विनंती, आपण पाठीमागे सरकायचे.
टाळ्या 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 वाजवा,
टाळ्या वाजवा, सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा. राणीताई लक्ष्मणजी मुळे यांच्या वतीने
तीन फुगे सहा फुगे.
एक काम करा ना,
एक स्पर्धा झाली तर चांगलं वाटेल, टाइम पण होता.
या ठिकाणी या स्पर्धेमध्ये ज्या महिला मंडळांनी सहभाग घेतलेला आहे त्या मंडळाच्या वतीनं मी महिलांसाठी प्रत्येकासाठी पैठणी साडी अशा विविध 3 साड्या आम्ही या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. प्रत्येक स्पर्धेसाठी 45च्या पुढच्या गटातील महिला आहेत त्यांच्यासाठी पैठणी साडी असेल. त्यानंतर पुढची 45च्या आतील ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी पैठणी साडी ठेवण्यात आलेली आहे. या ठिकाणी फुगे फोडण्याचा कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये जो प्रथम पारितोषिक मिळेल यांच्यासाठी आम्ही या ठिकाणी स्पर्धेसाठी थोडंसं छोटंसं स्पर्धा म्हणून काहीतरी बक्षीस ठेवण्यासाठी या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे.
हा, त्यांच्या रिकॉम्बिनेशन करायचं. ड्रॉ नाही रे, रिकॉम्बिनेशन. हा,
या ठिकाणी सर्व गणेश मंडळाची
ज्यांचा नंबर आलाय त्यांचे डबल लावा आणि एक शेवटचा चान्स द्या. कुणाला सहभाग घेतात एक शेवटचा चान्स द्या. कुणाला सहभाग घेतात शेवटचा चान्स द्या.
या ठिकाणी कुणाला सहभाग घ्यायचा का?
शेवटचा चान्स नसला तर जे जिंकले त्यांचे डबल लावा.
घ्यायचा का विचारा?
हा, लाईन लावून घ्या एक.
फायनल राऊंड या स्पर्धेमध्ये
सरिताताई
सरिताताई राजेंद्र शिंदे यांनी या स्पर्धेमध्ये 5 फुगे फोडले होते.
सरिता काकू.
सविता काकू श्रीकांत चव्हाण यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेऊन त्यांनी 5 फुगे फोडले होते. परंतु या स्पर्धेमध्ये दोघींनीही सहभाग नोंदवून प्रत्येकीने 5-5 फुगे फोडल्यामुळे हा सामना ड्रॉ झालेला आहे. त्यानंतर या सामन्यामध्ये दोघींमध्ये सामना होईल. या सामन्यामध्ये जो जास्त फुगे फोडेल त्यांना या स्पर्धेमध्ये प्रथम या ठिकाणी आपण निवडलं जाईल. तर त्या ठिकाणी त्यांना पैठणी साडी प्रथम देण्यात येईल.
फुगे.
ए, एक फुगा घे, एक. अरे दूर हिंद.
या ठिकाणी मी सर्व महिला मंडळाचे विशेष करून मी आभार मानतो, कारण या ठिकाणी शिवछत्रपती गणेश मंडळ व मोरया गणेश मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही या ठिकाणी स्पर्धा ठेवली. अचानक 10 मिनिटांमध्ये या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही सर्व मिळून स्पर्धा ठेवली आणि आपण महिला जास्तीत जास्त या स्पर्धेमध्ये सहभागी नोंदवला. त्या स्पर्धा पाहण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी दोन्ही मंडळाच्या वतीने या ठिकाणी मनापासून आपले आभार मानतो. हा फायनल राऊंड आहे, फायनल, आणि हा सामना 1 मिनिटाचा राहील.
एक मिनिट, एक मिनिट.
हा सामना 1 मिनिटाचा राहील. सर्व नोंद घ्यावी.
ए, दुसरा फुगा घे, दुसरा फुगा
बरं, या ठिकाणी 30 सेकंदाचा सामना राहील.
एक मिनिट, एक मिनिट, आता एक मिनिट.
30 सेकंद.
ए, थांबा थांबा, एक मिनिट.
आणि माझी विनंती आहे की सर्व कार्यकर्त्याला स्पर्धा झाले तर सर्व मागे थांबायचं, पाठीमागं पाठीमागं थांबायचंय.
आता एक मिनिट चाल द्या. एक मिनिट, एक मिनिट.
दुकान रस्ता. चला गाणं लावा, गाणं. हा सामना फुगे फुगे फुलाचे आपल्याला फुगे फुगे फुलाचे फुगे टाळ्या टाळ्या शेवटच्या राऊंडला टाळ्या वाजवा. या ठिकाणी त्यांनी एक फुगा फोडलेला आहे, तर त्यांनी सहभाग घेतला होता, जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
एक फुगा तिथे गेला.
जय माहिष्मती.
या ठिकाणी सविताताईजी श्री चव्हाण यांनी अंतिम सामन्यामध्ये सहभाग घेतला, त्यांनी एक फुगा फोडला आहे. यानंतर त्यांच्या सोबत जे ड्रॉ सामना झाला होता, जे स्पर्धक आहे श्री सरिताताई राजेंद्र शिंदे या स्पर्धेमध्ये अंतिम स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. ते कार्तिक अलीकडे
तात्या, विजयासाठी दोन फुगे फोडावं लागतं.
यानंतर जर सरिताताई यांनी जर दोन फुगे फोडले तर या ठिकाणी आपण प्रथम पारितोषिक आपल्याला दिले जाईल.
आणले का ते सामान आणलं का? आता 1 मिनिटात 30 सेकंदात.
त्याला माहिती.
1 मिनिटात 30 सेकंद.
30 30 30 second, no compromise.
चिठ्ठी कुठे तयार केली? चिठ्ठी इकडे.
लिहायला चालू आहे अजून.
नाही, नाही,
ते खालचं राहिले ना.
नाही, आता
जाऊ ना, आधी उतर दे ना.
बंद करा, बंद करा.
15 सेकंदात झाला निघाला काय? मोन्या, जय माहिष्मती.
तर या ठिकाणी मी.